आता हे बघा, ही जी हा माणूस दिसतो त्या शरीरावर पूर्णपणे पणे असे पांढरे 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 डॉट दिसतात. तर ह्याला काय म्हणायचं आहे? Raindrop pigmentation. म्हणजे माती असते, त्यावर पहिला पाऊस पडतो तेव्हा आपल्याला कसं ते थेंब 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 दिसतात, तसे हे हे असे असे टिपके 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 सगळ्या शरीरावर दिसतात. फक्त आणि फक्त हे आर्सेनिक पॉयझनिंगमध्येच दिसू शकतं. कशामध्ये? Arsenic poisoning. त्यानंतर दुसरं येतं ते म्हणजे Mees line. Mees line Mees line म्हणजे जी आपली बोट आहे त्याच्या बोटावर पांढऱ्या अशा आडव्या रेषा दिसतात, त्याला काय म्हणायचं आहे? मीज लाईन. समजलं? तर हे पण क्रॉनिक क्रॉनिक म्हणजे थोडं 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 जर देत गेला असं पॉयझनिंग तर अशा प्रकारे सिम्पटम मिळू शकतात. ठीक आहे, हे टिपिकल क्रॉनिक आर्सेनिक पॉयझनिंगचं लक्षण आहे.